बस. आदि नमन महाराष्ट्र,
महाराष्ट्राला.
आदि नमन महाराष्ट्राला, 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 महाराष्ट्र.
महाराष्ट्राला महाराष्ट्राला महाराष्ट्राला.
उमा मातेला, म्हाळसा मातेला,
उमा मातेला माता मातेला, उमा मातेला माता मातेला.
मालोजी राजाला, लखोजी राजाला,
मालोजी राजाला लखोजी राजाला, मालोजी राजाला लखोजी राजाला.
शहाजी राजाला, जिजा मातेला.
शहाजी राजाला जिजा मातेला, शहाजी राजाला जिजा मातेला.
आवाज व्यवस्थित येतोय? शहाजी राजाला, जिजा मातेला,
शहाजी राजाला जिजा मातेला, शहाजी राजाला जिजा मातेला.
शिवराजाला, सई मातेला,
शिवबा राजाला सई मातेला, शिवबा राजाला सई मातेला.
शंभू राजाला, येसू मातेला,
शंभू राजाला येसू मातेला, शंभू राजाला येसू मातेला.
राजा रामाला, तारा राणीला,
राजा रामाला तारा राणीला, राजा रामाला तारा राणीला.
संताजी धनाजी दादबाला,
संताजी धनाजी शिंदेला, संताजी धनाजी दादबाला.
अहिल्या मातेला, खंडेरावाला,
अहिल्या मातेला खंडेरावाला, अहिल्या मातेला खंडेरावाला.
सावित्री मातेला, ज्योतिबाला,
सावित्री मातेला ज्योतिबाला, सावित्री मातेला ज्योतिबाला.
बाबासाहेबाला, भीमा मातेला,
बाबासाहेबाला भीमा मातेला, बाबासाहेबाला भीमा मातेला.
अण्णाभाऊंना, शाहीर शेखांना,
अण्णा भाऊंना शाहीर शेखांना, अण्णा भाऊंना शाहीर शेखांना.
गाडगे बाबाच्या.
गुरु चरणाला जरा गुरु चरणाला जरा गुरु चरणाला जरा जी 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 हा.
पुढची लाईन माझ्या आया बहिणीसाठी आहे, तुमच्यासाठी लाईन आहे, लक्ष द्या. आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला,
हे आई जिजाऊ वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला, तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आले जन्माला.
आले जन्माला शिवाजी, आले जन्माला, आले जन्माला शिवाजी, आले जन्माला.
शिवछत्रपतींची कीर्ती, शिवछत्रपतींची कीर्ती गाऊ दिन राती, माझं यश म्हणून वेगळा होता त्यांच्या राहण्याचा थाट.
वेगळा होता त्यांच्या राहण्याचा, वेगळा होता त्यांच्या राहण्याचा आता.
शाहिराने काढली बघा कधी वाट
शाहिरानं काढली बघा कशी वाट, शाहिरानं काढली बघा कशी वाट.
पवाडा.
गात स्वाभिमानात जी पोवाडा, गात स्वाभिमानात जी पोवाडा, गात स्वाभिमानात जी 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 हा.
शबास शबास. पवाडा म्हणावी आमच्या सारख्या मर्दाने आणि पवाडा ऐकावी बाबुळगावच्या मर्दाने. नमन माझे माता पित्याला.
हा
शबास.
हे हा.
नमन माझे माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला, माता पित्याला. शाहिरी साज चढविला जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, जालना जिल्हा घनसावंगी तालुक्याला, मुक्कामी चिंचोली गावाला, मुक्कामी चिंचोली गावाला. आज गातो शिवरायाला, आज गातो शिवरायाला. शंकर विठ्ठल बाडी राखा, शंकर विठ्ठल बाडी राखा. ज्ञान गणे तुझे कौनाला, ज्ञान गणे तुझे कौनाला. अरुणाशोक सचिन झाला, अरुणाशोक सचिन झाला. शाहीर घोगरे गातो पोवाडा.
गात पावड्याला रहा जी, गात पावड्याला रहा जी, गात पावड्याला रहा जी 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 हा.
चारशे वर्षापूर्वी.
पूर्वी हा आमचा महाराष्ट्र, हा आमचा महाराष्ट्र गुलामीमध्ये खितपत पडला होता. या या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हतं. आमच्याच देशामध्ये आमच्याच माणसावर गुलामाप्रमाणे वागवल्या जात होत आणि स्वतःला कर्तृत्ववान म्हणून घेणारे मराठे वेगवेगळ्या भाषांना मुजरे घालण्यामध्ये व्यस्त होती. पण जिजाऊ कोण आहे? पण जिजाऊच्या मनामध्ये चारशे वर्षापूर्वी गुलामीचा हुंकार फुटला आणि त्या जिजाऊच्या माझ्या आया बहिणीमध्ये दोन हजार चोवीस ला खानदानी घराण्यातील मराठ्याची बाई बाहेर पडली आणि माझ्या आया बहिणीच्या मनामध्ये आरक्षणाचा हुंकार फुटलेला आहे. आणि जिजाऊच्या मनामध्ये गुलामीचा हुंकार फुटला. जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार.
गुलामीचा हुंकार, गुलामीचा हुंकार,
हे जिजामातेच्या मनी उमटला गुलामीचा हुंकार
गुलामीचा हुंकार, गुलामीचा हुंकार.
आणि सिंधभूमीचा पाया घाल शिवबा हा झनकार.
अहो राजे हो जिरा रामाजी, अहो राजे हो जिरा रामाजी, अहो राजे हो जिरा रामाजी. राजे शुभराजे, अहो राजे शुभराजे, अहो राजे हो जिरा रामाजी, अहो राजे हो जिरा रामाजी, अहो राजे हो जिरा रामाजी.
पहिलं कवन जर आवडलं असेल तर जोरदार टाळी. नका देऊ एक रुपया बक्षीस, फक्त टाळी मात्र द्या एवढीच विनंती आहे. कारण गेली सहा महिने झाले महाराष्ट्रभर असाच बोलतोय. तुम्ही म्हणाल काय रे लेका शाहीर, शाहीर तर इतिहास जागा करीत असतो रे. हो हो मंडळी, शाहीर तर इतिहास जागा करीत असतो, पण हा शाहीर जरा वेगळा आहे रे. आमच्या डोक्यावर फेटा नाही, आमच्या डोक्यावर तोंडावर मेकअप नाही, आमचा मेकअप म्हणजे टपा टपा गळणारा घाम आहे.
आणि या घामाचे मनोज पाटील आता मोती करणार आहे, मोती. चारशे वर्षापूर्वी असाच आमचा महाराष्ट्र झोपलेला होता. या महाराष्ट्राच्या मातीला वाली कोणीच नव्हता. आणि मग झोपलेल्या महाराष्ट्राला एका माणसाने जागा केलं. माणसाचं नाव आहे छत्रपती शिवाजी राजे भोसले. चाळीस वर्षानंतर मराठा झोपला होता, मराठ्याला जागा केलं मनोज पाटील जरांगे. आणि अशा हा शिवाजी राजे, धन्य धन्य शिवाजी शूर,
आ, ए, ए, हा.
धन्य धन्य शिवाजी शूर, शिवाजी शूर, पराक्रमी थोर, पराक्रमी थोर, बाजूनी पाणी औरंगजेबास,
पाजून पाणी औरंगजेबास, पाजून पाणी औरंगजेबास.
घडविला मराठ्यांचा इतिहास.
मराठ्यांचा इतिहास घडविला, मराठ्यांचा इतिहास घडविला, मराठ्यांचा इतिहास जी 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 हा.
शिवाजीचा झाला बोलबाला,
आ, ए, हे, हा.
शिवाजीचा झाला बोलबाला, झाला बोलबाला, झाला बोलबाला, झाला बोलबाला, औरंग्याला हादरा बघा बसला.
औरंग्याला हजरा बघा बसला, औरंग्याला हजरा बघा बसला, औरंग्याला हजरा बघा बसला होती, औरंग्याला हजरा बघा बसला होती, औरंग्याला हजरा बघा बसला होती जी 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 हा.
आणि या दिल्लीच्या सिंहासनावर आशिया खंडातील सर्वात मोठा बादशाह आलमगीर औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. आलमगीर बसे सिंहासनी,
आ, हे, हे, हा.
आलमगीर बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, बसे सिंहासनी, मराठ्यांनी पाजिले पाणी.
मराठ्यांनी पाजिले पाणी, मराठ्यांनी पाजिले पाणी, मराठ्यांनी पाजिले पाणी होती, मराठ्यांनी पाजिले पाणी होती, मराठ्यांनी पाजिले पाणी होती जी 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 हा.
आणि असा हा आलमगीर औरंगजेब, असा औरंगजेब दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. औरंगजेबाचा दरबार भरलेला आहे आणि औरंगजेब त्या दिल्लीच्या सिंहासनावर बसलेला आहे. अख्खा हिंदुस्थान औरंगजेबाच्या ताब्यात आहे, पण औरंगजेबाच्या ताब्यामध्ये येत नव्हतं मराठ्यांचा महाराष्ट्र. हा, या औरंगजेबाच्या विरोधात बोलण्याची कोणामध्ये हिंमत नव्हती. ती हिंमत महाराष्ट्राच्या मातीत आणि मराठ्याच्या छातीत होती. असा हा औरंग औरंगजेबाचा दरबार भरलेला. स्मशान शांतता पसरली. इकडे लक्ष द्या.